नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या घरात सतत गरिबी का राहते, आपल्याला दुसऱ्याकडून छोट्या छोट्या गोष्टींसाठी कर्ज का घ्यावे लागते हे आपण जाणून घेऊया. त्याआधी तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो. बघा, अशा काही सवयी आहेत, या पंधरा सवयी आपल्याला सतत गरिबीकडे नेतात आणि बघा आपल्याला कळतसुद्धा नाही की आपल्या हातून या छोट्या छोट्या चुका होतात आणि आपण दररोज त्या त्या चुका करत असतो, पण आपल्याला ते कळत नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. नंबर एक, फुकट कोणाचंच मीठ खाऊ नये. महिलांना सवय असते आपल्या घरातील मीठ संपल्यानंतर आपण शेजारी जातो आणि दुसऱ्याकडून आपल्या हातावर मीठ घेऊन येतो. बघा, देणाऱ्याला सुद्धा दोष लागतात आणि हातावर घेणाऱ्याला सुद्धा दोष लागतात. मीठ थेट हातावरती घेत नाहीत. पहिली गोष्ट, हे मीठ तर फुकट कधीच कोणाचं खाऊ नये. तुम्हाला ऐकायला एकदम क्षुल्लक कारण वाटत असेल, संपल्यानंतर आपण काय करावं, पण प्रत्येक महिलांनी ही एक काळजी घ्यावी की मीठ संपण्याच्या अगोदरच आपल्या घरात एखादा पुडा एक्स्ट्रा असावा. बाजारातच तुम्ही एक दोन ते तीन पुडे तुम्ही आणू शकता. बघा, दहा रुपयाला फक्त मिठाचा पुडा मिळतो, फार काही खर्च होत नाही. तरीसुद्धा महिला दुसऱ्यांकडे मीठ मागायला जातात, याने आपल्याला दोष लागतात. नंबर दोन, ते आहे सुई. सुईसुद्धा आपण दुसरीकडे मागायला जातो. आता बघा, प्रत्येक घरोघरी मशनी झाल्यामुळे आपण शक्यतो सुईचा वापर जास्त करत नाही, परंतु एखादी जाड कापड किंवा तळवट वगैरे शिवायचं झाल्यास आपण सुई वापरतो आणि आपल्याकडे नसल्यामुळे ते आपण दुसऱ्याकडून मागून आणतो. तुम्हाला ऐकायला असं वाटत असेल सुई मागितल्याने काय फरक पडतो, पण फरक पडतो, आपल्या जीवनावर त्याचा फरक पडत असतो. आणि जी काही आपण दिवसभराची मेहनत करतो, महिन्याचा पगार घेतो, त्यात आपल्याला बरकत राहत नाही. त्यामुळे सुई कोणाकडूनही मागून आणू नका. नंबर तीन, सतत दातांनी नखे कुरतडणे ही सुद्धा खूप घाण सवय आहे. ह्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. बऱ्याच लोकांना सवय असते बोलता बोलता सहज तोंडात बोट घालून ते नखे कुरतडतात. बघा, लहान मुलं तर कुरतडतात, त्याचबरोबर मोठी माणसंही तशीच करतात. एखाद दुसऱ्या माणसाला ही सवय असते, पण ही सवय खूप चुकीची आहे, तर तसं करू नका. नंबर चार, दुसऱ्याचा रुमाल वापरणे. रुमाल वापरणे ही सुद्धा खूप चुकीची गोष्ट आहे. तुम्ही ज्यावेळेस घरातून बाहेर पडता त्यावेळेस आपला खिसा चेक करून बघत जा की आपल्या खिशात रुमाल आ-, आला आहे का नाही. नंबर पाच, दुसऱ्याच्या चपल्या वापरणे ही सुद्धा खूप चुकीची सवय आहे. बघा, आपल्या चपल्या कुणाला देऊ नका आणि कोणाच्या चपल्या तुम्ही घालू नका, याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. नंबर सहा, रात्री झाडू मारू नका. बघा, आता बऱ्याच महिलांना सवय असते की संध्याकाळीच घर पूर्ण क्लीन करत असतात, तर तसं करू नका. बघा, ज्यावेळेस आपण किचनमध्ये स्वयंपाक बनवतो, जेवण करतो, मग किचन वगैरे झाडणं हे काही चुकीची गोष्ट नाही, पण संपूर्ण घर तुम्ही झाडून केर बाहेर काढू नका, खूप चुकीची पद्धत आहे. नंबर सात, दरवाजा उघडताना त्याचा आवाज होऊन नाही याची काळजी घ्या. आणि दरवाजाला लात कधीच मारू नका. एखाद्या व्यक्तीला सवय असते बघा, राग आला की तो संपूर्ण राग तो दरवाजावर काढतात बघा. घरात काही तकतक झाली, वादविवाद झाले, भांडणं झाले की घराबाहेर पडताना जोरात दरवाजा आपटायचा किंवा लाताने तो ढकलायचा. ही सुद्धा खूप चुकीची पद्धत आहे, असं करू नका. नंबर आठ, घरात जुनी कुलपे ठेवू नका. गं गंजलेल्या बंद पडलेली घड्याळे, तुटलेली फुटलेली भांडी वापरू नका. महिलांना सवय असते बघा, एखादं छिद्र पडलं, चिरा गेल्या, कपाचे कान तुटले तरीसुद्धा तेच तेच ती भांडी वापरत असतात. पण ह्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. फार काय महाग वस्तू नाही, तुम्ही नवीन वस्तू आणू शकता, पण ह्या तुटलेल्या फुटलेल्या गंजलेली भांडी तुमच्या घरात ठेवू नका, ती त्वरित बाहेर काढा. नंबर नऊ, आरसा. आरसा हा सद्भावाचा प्रतीक असतो, पण तुटलेला आरसा नकारात्मकता स्वतःकडे आकर्षित करतो आणि दुर्भाग्यसुद्धा त्याचा घरातल्या व्यक्तींच्या जीवनात आरोग्यावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे जर तुमच्या कपाटाला जर आरसा फुटलेला असेल तर त्वरित काढून टाका आणि नवीन बसवा. नंबर दहा, घरातील नळ चालू ठेवणे. तसेच बऱ्याच घरात नळ चालू असतात, पण बघा वास्तुशास्त्रानुसार हे खूप चुकीचे आहे असे म्हणतात. तुमच्या पैशाला सुद्धा अशीच गळती लागते. त्यामुळे घरातील नळ जर सतत त्यातून टिपटिप पाणी टिपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करून घ्या आणि मग चालू करा. नंबर अकरा, जुने कॅलेंडर काढून टाका, कारण हे सुद्धा एक नकारात्मकता दर्शवते. बऱ्याच लोकांना सवय असते की बघा दोन हजार वीसपासून पंधरापासून जी कॅलेंडर असतात ती आपण आता दोन हजार पंचवीस चालू आहे तर एकावर एक एकावर एक तसेच नवीन कॅलेंडर आणून ते त्याच्यावरच अडकवतात. पण बघा वर्षातील प्रत्येकच दिवस आपल्याला सारखा गेलेला नसतो. कधी वाईट प्रसंग आलेला असतात तर कधी चांगल्या आठवणी असतात. मग तेच ते तुम्ही घरात जर ठेवलं तर तुमच्या घरात नकारात्मकता जास्त वाढते, वादविवाद, भांडणे, कलह होत राहतात. त्यामुळे जुनी बिले, जुने कॅलेंडर तुम्ही घरात ठेवू नका. नंबर बारा, आपल्या पर्समध्ये किंवा पाकीट कधीच रिकामं ठेवू नका. त्यात एक रुपयाचा तरी शिक्का नक्की ठेवा. त्याचबरोबर जुनी बिले, मृत व्यक्तींची फोटो, दवाखान्याची बिले असं तुम्ही कधीच ठेवू नका. म्हणजे जे महत्त्वाचे आहे तुम्ही तेच ठेवा. काही लोकांना वर्षानुवर्ष ते जतन करून ठेवायची त्याच्यात सवय असते, यामुळे लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर राहत नाही. तर या चुका करू नका. नंबर तेरा, तुम्हाला जर पैशासंबंधित काही व्यवहार जर करायचे असतील तर सूर्यास्ता अगोदरच करून घ्या. त्याचबरोबर कोणालाही सूर्यास्तानंतर जामीन होऊ नका, ते आपल्याच अंगलट येतं. आपण दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी आपण त्याला मदत करतो, पण ते सगळं आपल्यालाच भोगावं लागतं. पैशाचे व्यवहार तर अजिबात सूर्यास्तानंतर करू नका. काही लोकांना सवय असते बघा, आपण एखाद्याला खरंच खूप गरज आहे, त्याच्या वाईट वेळ आली आहे म्हणून आपण त्याला पैशाच्या स्वरूपातील मदत करतो, पण लोक नेताना हसत नेतात आणि देताना तेच रडकून देतात आणि आपले पैसे आपल्याला परत मिळत नाही. त्यामुळे तुम्ही असे व्यवहार करू नका. पैशाची मदत करणे हे काही चुकीचं नाही, एखाद्याच्या वेळेत उभं राहणं हे काही चुकीचं काम नाही, परंतु पुढच्या माणसाला तेवढी जाण पाहिजे आणि आपण त्याला दिलेले पैसे आहेत ते त्याने परत आपल्याला लवकर माघारी करावेत. पण ठराविकच लोक असे आहेत की ते व्यवहाराने एकदम व्यवस्थित आहेत, पण लोक पैशाचा व्यवहार मात्र खूप म्हणजे खूप बेकार करत असतात की अजिबात पैसे आपले वेळेत परत करत नाहीत, आपल्यालाच ते रडकुंडीला आणतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर तर पैशांचे व्यवहार कधीच करू नका. त्याचबरोबर नंबर चौदा, सूर्यास्तानंतर दही दूध कोणालाही देऊ नका आणि कोणाकडूनही फुकट आणू नका. तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही दुकानातून एखादी दूध पिशवी आणू शकता, पण दुसऱ्याकडून फुकटचं कधीच आणू नका. नंबर पंधरा, दारात आलेल्या याचकाला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. कारण बघा, अतिथी हे देवासारखे असतात आणि भले ते कोणी का असेना, पण कमीत कमी त्याला घरात बोलून चहा पाणी वगैरे द्या आणि तुमच्याकडून जेवढं होते तेवढी त्याला मदत करा. परंतु रिकाम्या हाताने तुमच्या घरात येऊन, तुमच्या दारात येऊन त्याला नाराज करून पाठवू नका. नंबर सोळा, बऱ्याच लोकांना सवय असते की जिथे भंडारा असतो तिथे जातात आणि पोटभर जेवण करून घरी परत येतात. हे खूप चुकीची पद्धत आहे, असं करू नका. तुम्ही तिथे दान करा, तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जेवढं देणं होईल तेवढं तुम्ही द्या, पण फुकटचं जाऊन भंडाऱ्याला जेवण करून येऊ नका. आणि जे काही दान करताल तुमच्या यथाशक्ती पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये द्या, एकशे एक रुपये द्या, एकशे एक्कावन्न द्या, पण काही ना काहीतरी द्या. आणि ते केलेलं दान तुम्ही कोणालाही सांगू नका. बऱ्याच लोकांना सवय असतात की थोडंसं दान करतात आणि गावभर बोबटा करतात की आम्ही दान केलं. हे दान केलेलं तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे या या चुका परत परत करत जाऊ नका. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि सतत तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसऱ्याकडून कर्ज घ्यावे लागते. पैसा तुम्हाला कसलाच पुरत नाही. तुम्हाला ही कारणे ऐकायला अगदी क्षुल्लक वाटत असतील, पण ह्याचा परिणाम थेट आपल्या जीवनावर होत असतो. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.